जय आदिवासी मित्रांनो, आज आम्ही गेलो होतो आंबेगाव तालुक्यामध्ये पिंपरगण्याचा वाघोबा पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. तर आता आम्ही पोचलेलो आहेत गेटपाशी. या गेटवर नाव आहे पिंपरगण्याचा वाघोबा. तर मग आम्ही या गेटपासून आत गेलो. आत गेलो, वळणं मोकार होती. आजी शेण टाकीत होती, पाही पाण्याचे हांडं घेऊन चाललेली होती. तिथून आम्ही पुढे गेलो पुढे गेलो, अफाट जंगल लागला. पक्की आज वळणं होती बरं का मित्रांनो. तर आम्हाला एक झाड होतं बघा, रस्त्याच्याच कडाला कसा झाड होता, किती झाडात मोकार झाड. तर एक आजी आहे ना गोणी घेऊन आणि एक आजी सरपण घेऊन चालू होती. हे पा वांदर कसा रस्त्यावर आडवा आला, कसा पळात आहे पा, पळाला पळाला मित्रांनो. तर एक आजी सरपण गोळा करत होती. तर मग आम्ही पुढे गेलो पुढे गेलो. आता लवकरच वाघोबाचं आपल्याला मंदिर येणार होतं. तर एक पाटी होती, आम्ही ती पाटी वाचली आणि आम्ही पुढे गेलो. तर खूप मोठी दरी होती बरं का, खोल दरी होती मित्रांनो. पा मंदिर आपल्याला दिसलं. आता जरी कळसाचं मंदिर आहे, पण पहिले चोळमोळीच मंदिर होतं आणि वाघोबा उघडाच असतो, रानातच असतो मित्रांनो. पण चला वाघोबाच्या आता आपण पाया पडूया. तर आता आम्ही मंदिरामध्ये जाणार आहेत, पण पहिलं एक बाहेरचा एक फोटो आपण पाहत असाल, किती भारी दिसत आहे. आणि आम्ही आता मंदिरात गेलो आहे. आता वाघोबा आहे, आता ह्या वाघोबाच्या आपण पाया पडलेलो आहे मित्रांनो. पहा पिंपरगण्याचा वाघोबा आहे आणि तिथे एक देवार आहे, तिथे एक मोर आहे आणि इकडं आदिवासी देवार आहे, तिथं वाघोबा आहे मित्रांनो. तर पहा आता.
जय आदिवासी, जय बिरसा, जय राघोजी. आज आपण पिंपरगणे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी वाघोबाचं मंदिर बघण्यासाठी आलेलो आहोत. वाघोबाचं काय वैशिष्ट्य आहे या ठिकाणी ते मी तुम्हाला आज थोडक्यात सांगतोय. आज हा वाघ्या जो आहे तो आमचं वाघ्याला वाघोबा का म्हणलं गेलं, म्हणजे आम्ही का पुजतो त्याला? कारण वाघ जरी जंगलाचा राजा असला तरी आमचा ते आराध्य दैवत आहे. आम्ही त्याची पूजा करतो, त्याच्यापासून आमचं संरक्षण केलं जातं. वाघोबा आमचं संरक्षण करतो म्हणून आम्ही त्याला पूजतो. आमचा देव देव आहे. हे वाघोबाचे वैशिष्ट्य आहे की चाळीस गावचे जे लोक आहेत ते यात्रेच्या टायमाला दीपावलीच्या नंतर बारा दिवसांनी ती वाघबारस भरते. ते वाघबारसीला बा चाळीस गावची लोक टोटल या ठिकाणी येतात. प्रत्येक जण या ठिकाणी येऊन वाघोबाची मनोभावे पूजा करत असतो.
तर मग दुसरं एक वैशिष्ट्य आहे की इकडे आता मी तुम्हाला वाघोबाचं वैशिष्ट्य सांगतो. आमच्या पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी या ठिकाणी वाघोबाला बकरं कापली जायची, म्हणजे कोंबडा कोंबडा बकरं या ठिकाणी कापली जायची. <clears throat> पण आता काय झालं की आमची आम्ही आज आजकाल आम्ही आधुनिक पद्धती आमच्याकडे आल्यामुळं की जे आहे की आमची संस्कृतीला नासवण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे की या ठिकाणी आता बकरं कोंबडं कापले जात नाही, कारण का जास्त करून माळकरी आमच्याकडे माळकरी समाज जास्त म्हणजे या गावामध्ये माळकरी समाज थोड्याफार प्रमाणात झालेला आहे आणि त्यांच्याकडे जी सत्ता असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी ते बंद केलेलं आहे. या ठिकाणी सप्ताह केला जातो, पण सप्त्याचा आणि आमचा आदिवासी समाजाचा काही संबंध नाही, तरी पण या ठिकाणी ते बंद केलेलं आहे. आणि काही दिवसांनी परत ते चालू व्हावं या मी मनापासून वाघ्याला प्रार्थना करतो की परत बाबा तुला जर म्हणजे वाघोबा आहे तर तुझा त्याचा जर रक्ताचा नैवेद्य आहे तर रक्ताचाच नैवेद्य दिला जावा त्याला. आणि इथून पुढे इथून पुढे म्हणजे बऱ्याच जणांनी विरोध केलेला आहे की परत या जत्रा चालू केल्या करण्यात यावा, कारण आता प्रत्येकाला नड सांगितली जाते. प्रत्येक असे काही लोक आहेत का त्यांना ते ते म्हणतात की आम्हाला परत चालू करायचे, बाकीच्या लोकांचा विरोध असल्यामुळे अजूनही त्याच्यावरती ठाम मत झालेलं नाही. आणि या थोड्या दिवसात काही ना त्याच्यावरती तोडगा निघून इथं नाही केलं तरी बाजूला का होईना पण ती परत चालू कर म्हणजे होणार आहे.
तर जय आदिवासी.
ज्या दिवशी
मग वाघबारस कशी पद्धतीने साजरी केली जाते?
या ठिकाणी वाघबारस या दोन पद्धतीने असतात. म्हणजे दीपावली झाल्यानंतर जी बारा दिवसांनी येते ती ते ती खिरीची वाघबारस असते आणि ती वाघबारस झाल्यानंतर जी महिन्याने येते ती म्हणजे कोंबड्याची वाघबारस असते. ते प्रत्येक गावात ज्या ठिकाणी जो वाघे असतो, शिववरती जो वाघे असतो त्या वाघ्याला कोंबडा दिला जातो. आणि या ठिकाणी प्र प्रत्येकजण म्हणजे दुधाच्या दुधाचं म्हणजे तपान म्हणतात त्याला, आमच्याकडे तपान म्हणतात, ते तपान घेऊन इथे येतो आणि त्याची खीर बनवली जाते आणि त्या खिरीचा अख्ख्या समाजाला ते प्रसाद म्हणून दिला जातो.
तर ते वाघबारशीला काय काय साहित्य वापरलं जात आहे?
वाघबारशीला साहित्य म्हणजे नेमकं म्हणजे दूध आणलं जातं, म्हणजे ज्या त्या घरात दूध आहे ते प्रत्येकाने तपान म्हणून या ठिकाणी आणतात आणि त्या तपनाचा निवद केला जातो. म्हणजे प्रत्येक इथं गाव गावामधून तांदूळ काढले जातात, प्रत्येकजण तांदूळ आणतो, दूध दिलं जातं आणि त्या दुधापासून खीर आणि खीर खिरली जाते आणि ती समाजाला दिली जाते.
तर काहींच्या देवाऱ्यामध्ये वाघोबा नाही, तर ते का नाही ते सांगा बरं.
आमच्या आता तुम्हाला त्याचं वैशिष्ट्य सांगतो. हा वाघोबा जो आहे हा चाळीस गावचा वाघोबा आहे, कारण त्यावेळेस जी जमात पंचायत बसली जायची त्या जमात पंचायतमध्ये पंचायतमध्ये हा डिसिजन झाला होता की चाळीस गावच्या लोकांच्या कुणाच्याही देवाऱ्यात वाघोबा नसणार, कारण प्रत्येक जर वाघोबा तुमच्या देवाऱ्यात आला तर तुम्ही घरीच त्याची म्हणजे पूजा करणार. त्यासाठी प्रत्येकाने इथंच यावं आणि या समाजा म्हणजे इथल्या ह्या वाघ्यापाशी कुठलीही आपली जे आहे सुखदुःख आहे ते इथं येऊन त्याच्यापाशी व्यक्त करावं, म्हणून कुणाच्याही देवाऱ्यामध्ये हा वाघोबा नव्हता आणि इथून म्हणजे कुणाच्याही देवाऱ्यात तुम्हाला दिसणार नाही. डिसिजन होता.
वाघोबा देवता की हर हर.